हां.
नमस्कार, माझं नाव आहे Sakharbai Kale. मी गवळण म्हणून धावणार आहे.
म्हण की आता.
गवळण
हां, तीच म्हणणार आहे ना?
माझ निघायची का तो
हां, नाही.
जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. कंस मामाने सात मारिले, कंस मामाने सात मारिले, आठवा कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. नदी भरली यमुना पूर भयंकार, तरुण कसा जाऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जि पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. वसुदेव म्हणे देवकीला, वसुदेव म्हणे देवकीला, कसा ग तुझा भाऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. एक जनार्दनी पूर्ण कृपेने, एक जनार्दनी पूर्ण कृपेने, कुंभमेळा पाहू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेहो, जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेहो, पाण्यातून कृष्ण कसा नेहो, पाण्यातून कृष्ण कसा नेहो. झाली.
धन्यवाद.
बाय. धन्यवाद. तुम्हाला कसं वाटले ते काय कमेंट करून तर सांगा.
कमेंट
हसे नंतर हसते.
असं करायचं. हां, स्माईल स्माईल कर.
माय.
हां, म्हणजे हसायचं हसायचं.
अगं स्माईल.
हां.
हसा.
हां, हे असं पकडायचं आणि असं कर आणि हस.
स्वप्न स्वप्न आहे ती स्वप्न.
स्माईल. हां.